शाळा उत्तम संस्कार, शाळा ज्ञानाचे भांडार, गुरु शिष्यांचे माहेरघर, शाळा विद्येचे मंदिर. असेच विद्येचे मंदिर असणाऱ्या आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव या शाळेची स्थापना 2003 साली डॉक्टर दत्तात्रय श्रीधर घुगरे व सौ महानंदा दत्तात्रय घुगरे यांनी पेठवडगावच्या ओसाड माळरानावरती केली. शाळा स्थापन केल्यानंतर शाळेसमोर खडतर अडचणी डोंगरासारख्या उभ्या होत्या, परंतु संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे व मुख्याध्यापिका सौ महानंदा घुगरे यांनी आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर या अडचणींवर मात करून गुरुकुल नावाच्या रोपट्याचे 20-22 वर्षात वटवृक्षामध्ये रूपांतर केले. सदाचार एवं आदर्श नीती या ब्रीदवाक्यानुसार येथे आदर्श आचार व विचार प्रत्येक मनामनामध्ये रुजविण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव ही शाळा सर्वच बाबतीत सर्व गुण संपन्न आहे. या शाळेची इमारत भव्य आणि दिमाखदार आहे. या शाळेच्या वर्गखोल्या अनेक रंगीबेरंगी तक्त्यांनी सजवलेल्या आहेत. प्रत्येक वर्गात ई लर्निंगसाठी टीव्हीची सुविधा उपलब्ध आहे. या शाळेचा व्हरांडा देखील आकर्षक आणि लक्षवेधक आहे. व्हरांड्याच्या सर्व भिंती विविध चित्रांनी, माहितींनी आणि सुविचारांनी बोलक्या केलेल्या आहेत. शाळा इमारतीमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रमाणात मुलांसाठी आणि मुलींसाठी पुरेशी स्वच्छतागृहे आहेत. सर्वच स्वच्छतागृहे नियमितपणे स्वच्छ ठेवली जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आरओचे स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांच्या प्रमाणात नळांची संख्या पुरेशी ठेवण्यात आली आहे. खेळ खेळूया मैदानी खेळ खेळूया, अरे खेळ खेळूया मैदानी खेळ खेळूया, नको कार्टून नको गेम्स, खो खो आणि हुतुतू, कधी लपंडाव कधी लगोरी, शिवना पाणीची मजाच न्यारी. अशी खेळाची न्यारी मज्जा चाखण्याची संधी गुरुकुलाच्या सर्वच विद्यार्थ्यांना गुरुकुलच्या प्रशस्त मैदानावर दिली जाते. या विद्यालयात softball, handball, baseball, volleyball, target ball, कुस्ती, कबड्डी, खो खो, जम्परोप, योगा, बुद्धिबळ, shooting, archery, fencing, throwball, dodgeball, skating, athletics इत्यादी 18पेक्षा जास्त खेळांचे प्रशिक्षण तज्ज्ञ आणि अनुभवी कोचच्या माध्यमातून दिले जाते. त्याचबरोबर आज अखेर 7 आंतरराष्ट्रीय, 340 राष्ट्रीय आणि 2419 राज्यस्तरीय खेळाडू या विद्यालयाने घडविले आहेत. असेच का आणि तसेच का प्रश्न पडले जर मनाला, अचूक उत्तर मिळेल तुम्हाला, प्रश्न विचारता विज्ञानाला, प्रश्न विचारता विज्ञानाला. या प्रश्नांची उकल करणे कामी गुरुकुलमधील सर्वच प्रयोगशाळा महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. या विद्यालयात physics, chemistry, biology, computer, Atal tinkering यांच्या स्वतंत्र प्रयोगशाळा आहेत.
याचबरोबर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अर्थात NEPला अभिप्रेत असणारा लेंड ए हँड इंडिया या संस्थेने निश्चित केलेला पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम अत्यंत यशस्वीरित्या येथे राबविला जात आहे. या अभ्यासक्रमाअंतर्गत बागकाम, सुतारकाम, इलेक्ट्रिशियन, पाककला इत्यादी विषयांचे आणि कौशल्यांचे प्रशिक्षण इथे दिले जाते. असे म्हणतात, ग्रंथालय हे तर ज्ञानाचे समृद्ध भांडार, देती आपणास ज्ञान अद्भुत अन अपार. या विद्यालयात ज्ञानाचे समृद्ध भांडार खुले करणारे सुसज्ज असे ग्रंथालय आहे. यामध्ये शिक्षकांसाठी 1180 तर विद्यार्थ्यांसाठी 9902 पुस्तके उपलब्ध आहेत. यामध्ये कथासंग्रह, कादंबरी, वैज्ञानिक, ऐतिहासिक प्रकारचे ग्रंथ उपलब्ध आहेत. याच माध्यमातून येथे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड वृद्धिंगत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला जात आहे. शाळेची परसबाग तर आनंद देणारे, समाधान देणारे सुंदर ठिकाण असते. गुरुकुलची परसबाग ही अनेक भाज्यांची, फळांनी बहरलेली असते. येथे विद्यार्थ्यांपासून संस्थापकांपर्यंत सर्वच विविध कामामध्ये व्यस्त राहून आनंद चाखत असतात. या परसबागेतील प्रत्येक भाजीचा आणि फळांचा आस्वाद शाळेच्या पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना दिला जातो. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मिळणारे ज्ञान विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणते. याचे महत्त्व लक्षात घेऊन या विद्यालयात scholarship, NNMS, Doctor Homi Bhabha science olympiad, गणित प्रज्ञा, हिंदी राष्ट्रभाषा, इंग्रजी एलिमेंटरी, SSTS, भूगोल प्रज्ञा, GTSC इत्यादी परीक्षांची तयारी केली जाते. आज अखेर अनेक विद्यार्थी विविध परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादन करून तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर चमकले आहेत. याशिवाय या विद्यालयात सहशालेय उपक्रमास अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण हेच उपक्रम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी महत्त्वाचे असतात. या शाळेत वक्तृत्व, नाट्य, एकांकिका, मूकनाट्य, पथनाट्य, कथाकथन, गायन, नृत्य आणि कलाविष्कार महोत्सव आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या विकासासाठी प्रयत्न केले जातात. प्रामुख्याने येथील विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात. सूर्यनमस्कारांनी विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुदृढ राहावे यासाठी 2020 साली प्रत्येक विद्यार्थ्याने किमान 261 सूर्यनमस्कार घालून शिवजयंती साजरी केली. एकूण 1,04,444 सूर्यनमस्कार घालण्याचा उच्चांक झाला. त्याची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झालेली आहे. त्याचबरोबर 2023 साली गुरुकुलमधील 555 विद्यार्थ्यांनी दररोज 4 तासांप्रमाणे कृष्णराव अर्जुन केळुसकर लिखित छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथाचे 7 दिवस पारायण करून शिवजयंती साजरी केली. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची नोंद आणि तरुणाईला दिशा देणाऱ्या पारायणाची नोंद एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली.
अशीच शिवजयंती परंपरा सूर्यनमस्कार आणि शिवचरित्र चिंतनाच्या माध्यमातून अबाधित ठेवली जात आहे. याशिवाय 2025 हे भारताच्या संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण भारतात हर घर संविधान याच विचाराने साजरे होत आहे. याच विचाराला बळकटी देण्यासाठी हर घर संविधान हर मन संविधान असा संदेश घेऊन गुरुकुल विद्यालयात गुरुकुल संविधान वाचन सोहळा 20 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2025 दरम्यान साजरा झाला. या सोहळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान या ग्रंथाचे 7 दिवस दररोज 4 तासाप्रमाणे वाचन केले. यामध्ये 1111 विद्यार्थी व 101 शिक्षक सहभागी झाले. सोहळ्यानंतर प्रत्येक वाचकास संविधानाचा ग्रंथ भेट म्हणून देण्यात आला. या ऐतिहासिक उपक्रमाची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली. गुरुकुलमध्ये प्रत्येक वर्षी खूप वृक्षांचे रोपण आणि संवर्धन केले जाते. आज या विद्यालयात देशी आणि विदेशी प्रकारचे हजारो वृक्ष आनंदाने डोलत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड दत्तक देऊन वृक्षांचे संवर्धन 100% करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या उपक्रमाची नोंद महाराष्ट्र शासनाने घेतली आणि विद्यालयास छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. तसेच महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डने इको फ्रेंडली व ग्रीन स्कूल अवॉर्ड देऊन सन्मानित केले. पाण्याची बचत ही काळाची गरज आहे. याचसाठी शाळेतील वाया जाणारे अंघोळीचे पाणी, मेसमधील पाणी एकत्र साठवून त्यावर प्रोसेसिंग करून त्याचा पुनर्वापर शाळेच्या परिसरातील वृक्षांसाठी आणि परसबागेसाठी केला जात आहे. आज अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर ही काळाची गरज झालेली आहे. त्यामुळे गुरुकुल विद्यालयामध्ये सौर ऊर्जा निर्मितीचा सोलर प्लांट बसविला आहे. यामुळे महिन्याच्या लाखो रुपयांची वीज जनरेट होत आहे. येथील सर्वच परिसर नेहमी स्वच्छ आणि सुंदर असतो. त्यामुळेच विद्यालयाच्या मुख्याध्यापक संघ कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित स्वच्छ व सुंदर शाळा स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत 2024मध्ये शाळेस राज्यात पहिल्या 8 शाळांमध्ये स्थान प्राप्त झाले आहे. तसेच कोल्हापूर विभागात शाळेने प्रथम क्रमांक पटकावून 21 लाखाचे रोख बक्षीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते प्राप्त केलेले आहे. त्याचबरोबर विद्यालयाला गांधी तीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगितेमध्ये ग्रामीण विभागात राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. सलाम इंडिया फाउंडेशनकडून तंबाखूमुक्त शाळा होण्याचा मान शाळेस प्राप्त झाला आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीचे आणि संस्काराचे धडे रुजविण्यासाठी NCC आणि MCC scout guides या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीचे आणि संस्कारांचे धडे रुजविले जात आहेत.
याचबरोबर विद्यालयात स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे केले जातात. यामध्ये विविध प्रकारची प्रात्यक्षिके विद्यार्थी सादर करतात. यामध्ये NCC troop, MCC troop, scout guide, संगीत ट्रूप विविध प्रात्यक्षिके सादर करतात. त्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक डेमो, दिल्ली येथील राजपथ परेड, वाघा बॉर्डर, मानवी साखळीतून भारताचा नकाशा इत्यादी विशेष प्रात्यक्षिकांचा समावेश होतो. राखी तयार करणे, विविध कागदी वस्तू बनविणे, चिक्की तयार करणे, विविध प्रकारचे लाडू तयार करणे, भेळ तयार करणे, एकांकिका, नृत्य, कथाकथन, कविता, एकपात्री प्रयोग यासारख्या आणि रांगोळी काढणे या घटकांबाबतच्या कार्यशाळा नियमितपणे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. गुरुकुल कॅलेंडर प्रत्येकांना दिशा देण्याचे काम करीत असते. गुरुकुल नावाची दिनदर्शिका प्रत्येकास वाटाड्या वाटते. म्हणूनच या विद्यालयातील प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक ॲक्टिव्हिटी यशस्वी झाल्याचे दिसून येते. तसेच दिनदर्शिकेप्रमाणे विद्यालयात गुरुकुल नावाची स्मरणिका प्रत्येक वर्षी प्रकाशित केली जाते. नवीन वर्षाची सुरुवात एका अभिनव उपक्रमातून केली जाते. यामध्ये विद्यालयात 1 जानेवारी हा दिवस मातृपितृ कृतज्ञता सोहळा म्हणून साजरा केला जातो. या सर्व कार्यकर्तृत्वामुळे येथे शिकणारे असंख्य विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये उच्च पदावर जाऊन आरूढ झालेले आहेत. शेवटी गुरुकुल शाळेबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतं, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, मानवतेच्या संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे, कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. कवायतींची शिस्त जणू की कुणा वाटते लष्कर आहे, कुणा वाटते लष्कर आहे. जिवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे. निकाल आमचा अभिमानाचा 100 पैकी 100 आहे. पाठी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे.